कोल्हापुरात तरुणाचा पाठलाग करून खून. कोल्हापूर वारे वसाहत येथे सुजल बाबासो कांबळे, वय 19, राहणार टिंबर मार्केट, याचा गुरुवार 13 रोजी दुपारच्या खुनाची घटना घडली. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की सुजल हा आपल्या मित्रासोबत तेथे असलेल्या मंदिराजवळ बसला होता. त्यावेळी मोटारसायकलवरून आलेल्या टोळक्यांनी हातात धारदार शस्त्रे घेऊन अचानक हल्ला चढविला. त्यात सुजलच्या हातावर, पाठीवर, पोटावर वार झाल्याने सुजल गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाला. त्याच्या मित्रांनी सुजलला बेशुद्धावस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना समजताच पोलिसांनी सीपीआर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. खुनाची माहिती त्या परिसरात समजताच त्याच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी सीपीआर येथे भेट देऊन मयताच्या नातेवाईकांच्याकडून माहिती घेऊन घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519117771. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.